नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्वाचा आहे. तुमच्या घरी जर नक्कीच महिला असतील किंवा कुठला जर पेशंट आजारी असेल, जसं की हृदयविकार असेल, डायबिटीस महत्वाचा असेल किंवा संधिवाताचा हाडाचा आजार असेल किंवा स्किन मधला कुठलाही आजार असेल, तर त्या सर्वांसाठी तसंच समर्थ सक्सेस लाईफ मध्ये काम करणाऱ्या प्रत्येक डिस्ट्रीब्युटरसाठी व जे कोण पेशंट आहेत त्या पेशंटसाठी मित्रांनो आजचा विषय खूप महत्वाचा आहे. आजचा विषय आहे हिमोग्लोबिनची कमतरता, म्हणजे रक्ताची कमतरता कमी असणे, अर्थातच त्याला ॲनिमिया असं म्हटलं जातं. मित्रांनो, ॲनिमिया जो हा विषय तो खूपच गंभीर आहे. हे बघून भारत सरकारने ॲनिमिया मुक्त भारत हा प्रोग्राम महाराष्ट्र शासन भारत सरकारने काय केलेला आहे, राबवलेला आहे. त्याच्यामध्ये 6x6 चा त्यांनी काय केलेला आहे, फॉर्म्युला राबवलेला आहे. पण मित्रांनो, इतक्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून नक्कीच त्यांचे आरोग्य सल्लागार पोहोचू शकत नाही. तर मित्रांनो, समर्थ सक्सेस लाईफ मध्ये असे काही प्रोडक्ट आहेत जे की नक्कीच तुमच्या काय होणार आहे, फायदेशीर असणार आहे. मग मित्रांनो, नक्की ॲनिमिया काय आहे, मग आपण काय करणार आहोत की टॅगलाईन दिलेली आहे, समर्थ सक्सेस लाईफच्या साह्याने ॲनिमिया मुक्त जग करूया, ॲनिमिया मुक्त जग करूया. मित्रांनो, ही समस्या फक्त त्या भारतापुरती नाही, तर मित्रांनो ही समस्या झालेली आहे जगातील. जगामध्ये 820 कोटीपेक्षा जास्त लोक राहतात मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये जवळपास 350 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत आणि त्यातील जवळपास 70% महिलांना ॲनिमिया म्हणजे रक्त कमी असण्याचा आजार आहे. त्यासोबत जगामध्ये असणाऱ्या 100 कोटीपेक्षा जास्त लोकांना मित्रांनो संधिवाताचा त्रास आहे, आमवाताचा त्रास आहे. त्याच्यानंतर डायबिटीसचा त्रास पण 100 कोटीपेक्षा जास्त लोकांना जगभरामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर हृदय रोगाचा पण त्रास मित्रांनो जवळपास 150 कोटीपेक्षा जास्त लोकांना आहे. तसंच पोटाचे त्रास असतील, ज्याच्यामध्ये किडनी विकार असेल किंवा पचनाचे विकार असतील किंवा स्किन विकार असेल, केसाचा विकार असेल, तर असे असणारे करोडो पेशंट आज जगामध्ये आहेत मित्रांनो. मग त्यांच्यामध्ये नक्की हा ॲनिमिया का झालेला आहे, म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता का झालेली आहे, तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत ॲनिमियाची लक्षणं कोणती आहेत, ॲनिमियाची कारणं कोणती आहेत, ॲनिमियाचे उपचार कोणते आहेत, मग त्याला घरगुती उपयोग कुठला करता येईल, घरगुती आहार कुठला आहे आणि आयुर्वेदिक उपचार कोणता आहे, तर याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये नक्कीच जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत तुम्ही बघत राहावा व हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करत राहावा. या चॅनलला टाकलेला हा व्हिडिओ आहे, तर या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मित्रांनो, स्वास्थ्यपूर्ण आरोग्य संपन्न शरीरासाठी शरीरात रक्ताचे प्रमाण पुरेसं असणं खूप गरजेचं आहे, कारण आजच्या धावपळीच्या जगात वाढलेला ताणतणाव, चुकीच्या आहार पद्धती, कुपोषण यामुळे ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता या आजाराचं प्रमाण सर्वात जास्त होत चाललेलं आहे. तर मित्रांनो, याची जी तीन मुख्य कारण आहेत ती आपण बघूया. की ताणतणाव आहे, तर ताणतणावामुळे तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल लेव्हल वाढत असते, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रक्त बनणं कमी होत असतं. त्याच्यानंतर चुकीचा आहार पद्धत खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आज पूर्वीच्या काळी जर तसं जर बघायला गेलं, 50 वर्षापूर्वी जर केमिकल कुठलंही नव्हतं, म्हणजे जसं की आज तणनाशक, कीटकनाशक यासारखा कुठलाही घटक नव्हते मित्रांनो मार्केटमध्ये. पण झालं काय की जेवण वेळेवर असायचं, जसं की सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केली की लगेच जेवण असायचं, दुपारी एकदा जेवण असायचं आणि संध्याकाळी एकदा जेवण असायचं, म्हणजे आहार भरपूर असायचा मित्रांनो. आणि तो केमिकल फ्री असायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल वापरलं गेलेलं नव्हतं, लक्षात घ्या. तर त्या पद्धतीने ही रक्ताची कमी आहे, तरीही तुम्ही ॲनिमिया त्यामुळे झालेला आहे मित्रांनो, चुकीच्या आहार पद्धतीमुळे. आणि त्याच्यानंतर कुपोषण. कुपोषण ह्याचा अर्थ काय आहे मित्रांनो, की आहारामध्ये काही घटकच मिळत नाही, जसं की प्रोटीन असेल, फायबर्स असतील, त्याच्यानंतर कार्बोहायड्रेट असेल, फॅट असेल, पाणी असेल, खनिज असतील, मिनरल्स असतील मित्रांनो, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे आज कुठल्याही अन्नामध्ये मिळत नाहीत आणि ते न मिळाल्यामुळे कुपोषण झालंय, पोषण व्यवस्थित होतच नाहीये शरीराचं. तर हे झाल्यामुळे मित्रांनो हा आजार सर्वात जास्त काय झालेला आहे, होतच चाललेला आहे मित्रांनो. मग ह्या ॲनिमियाची जी लक्षणं आहेत हे आपण जाणून घेऊयात आणि ते तुम्ही घरी पण चेक करू शकता की त्या ॲनिमियाची लक्षणं तुमच्या घरामध्ये कुणाला आहेत का. मित्रांनो, ज्यांचे त्वचा, नख, डोळ्याच्या आतमध्ये पांढरापणा येतो, त्वचा निस्तेज दिसायला चालू होते, पांढरट होते, कांतीहीन दिसते, भूक कमी लागते किंवा लागली तरी अन्न कमी खातात माणसं, अशक्तपणा जाणवतो, सगळे अंग दुखणं जसं की कंबर, पाठ, पायाचे गोळे असतील मित्रांनो. त्याच्यानंतर थोडंसं काम केलं जसं की जिना चढला किंवा थोड्याशा प्रमाणामध्ये जर काम केलं तर दम लागतो, चक्कर येणं असेल, निरुत्साह वाटणं असेल, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये काम करूच वाटणं असेल मित्रांनो, छातीमध्ये दडदडणं असेल, गळून गेल्यासारखं वाटणं असेल, या तक्रारी कमी अधिक प्रमाणामध्ये ज्यांच्या शरीरामध्ये आहेत मित्रांनो त्यांनाच मित्रांनो ही ॲनिमिया होत असतो आणि ही त्याची लक्षणं आहेत. त्याच्यानंतर स्वभाव जे आहे तो मित्रांनो अतिशय चिडचिडा बनलेला असेल, तुमच्या घरामध्ये जर कोणाचा स्वभाव अतिशय चिडचिडा बनला असेल तरी ते एक कारण आहे. किंवा झोप जास्त लागते, काही लोकांमध्ये पहा झोप जास्त लागण्याचा जो त्रास आहे तो खूप आज बागवत चाललेला आहे. तर नक्कीच मित्रांनो ज्याला झोप जास्त लागते त्यांना ॲनिमिया झालेला आहे हे करून चला.
मग त्याच्यानंतर मोठा आवाज नकोसा वाटणं किंवा केस गळण्याचे प्रमाण वाढणे. मित्रांनो, केस गळती आणि रक्ताचा डायरेक्ट संबंध आहे. जर तुमच्या शरीरात रक्तच कमी झालं तर केसांच्या मुळापर्यंत जर नाही पोहोचलं तर मित्रांनो केस गळती व्हायला चालू होते किंवा केस पांढरे व्हायला चालू होतात व लवकर निघून जातात. त्या ठिकाणी ॲनिमियाचं लक्षण आहे असं धरून चला. त्याच्यानंतर मित्रांनो आयुर्वेद शास्त्रामध्ये ॲनिमियाला पांडू रोग असं म्हटलं गेले. पांडू रोग म्हणजे काय, की तुमच्या शरीरात रक्त कमी असणार. मग त्याचे काही वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत, जसे की त्वचेला काळसरपणा असेल, वृक्षपणा असेल, जास्त असून सुद्धा अंग दुखणं असेल, तापणं असेल, डोकं सुजणं, डोकं दुखणं असेल, सूज येणं, संडासला कठीण होणं असेल, अशक्तपणा तीव्र असेल, तर याला वातज पांडू म्हटलं जातं, म्हणजे वाताचा ॲनिमिया असं त्यांना म्हटलं जातं. त्याचबरोबर ताप आला असेल, काविळी झाले असतील तर त्याला पित्ताचा पांडुरोग झाला असं म्हणतात किंवा रक्ताचा. जसं की काविळीमध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा ज्यावेळेस जोर भरतो म्हणजे ताप येतो अंगामध्ये तर त्याला पित्तच पांडुरोग झाला असं म्हटलं जातं, म्हणजे ॲनिमिया. त्याच्यानंतर ज्यांच्या अंगाला जडपण आहे, शरीर पांढरं पडलंय, दम, खोकला, आळस, मरगळ, अंगावर सूज आल्यास त्याला कफज म्हणजे कफाचा ॲनिमिया असं म्हटलं जातं मित्रांनो. मग लहान मुलं, पूर्वीची लहान मुलं काय करायची, माती जास्त खायची, त्यामुळे त्यांना परिणामी ॲनिमिया उत्पन्न होतो असंही म्हटलं झालेलं आहे. कारण मित्रांनो शरीरामध्ये जर अतिशय घातक बॅक्टेरिया जरी गेला तरी तुमच्या शरीरामध्ये ॲनिमिया होण्याचं जे प्रमाण आहे ते सर्वात जास्त असणार आहे. मग मित्रांनो हे ॲनिमियाची जी कारणं आहेत ते आपण नीट व्यवस्थित तुम्ही समजून घ्या की जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल. मित्रांनो रक्तस्राव, तुमच्या शरीरामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या आजाराच्या माध्यमातून जर रक्तस्राव होत असेल तरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला ॲनिमिया होईल हे धरून चाला. जसं की अल्सर असेल, मुतखडा असेल, मूळव्याध असेल किंवा उलटी वाटे, लघवी वाटे, संडास वाटे होणारा रक्तस्राव असेल किंवा शस्त्रकर्म करत असताना किंवा अपघातामुळे जर झालेला जखमा असतील तर त्याच्यामुळे जर झालेला रक्तस्राव असेल तरीही तुम्हाला ॲनिमियाचा त्रास म्हणजेच अर्थात रक्ताची कमतरता ही तुम्हाला होणार आहे. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये पहा खूप महत्वाचं आहे की स्त्रियांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण सर्वात जास्त आहे. त्यांचं डायरेक्ट दिसून येतं की त्यांना कुठल्या कुठल्या आजारात आहे. जसे की पाळीच्या प्रॉब्लेम मध्ये मित्रांनो अतिशय रक्तस्राव जास्त होत असतो, जसं की त्यांना पीसीओडीचा त्रास असेल, पीसीओएसचा त्रास असेल, मोनोपॉजचा त्रास असेल, त्याच्यानंतर त्यांचे पित्ताचा त्रास असेल, त्वचेचा त्रास असेल, जसं की वांग सोरायसिसचा, केस गळतीचा त्रास असेल, तरीही मित्रांनो ते लक्षणं ॲनिमियाचे आहेत. आणि त्यातून काय होतं मित्रांनो, जठर किंवा आतड्याला होणारा कर्करोग म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, जड अन्न का खाऊ नये, पित्त होणारे अन्न का खाऊ नये किंवा अन्न जास्त का खाऊ नये, म्हणजे पोटाच्या वर पण का खाऊ नये, याला कारण आहे की जठर आणि आतड्यामध्ये काय होतं मित्रांनो, रोग तयार होतो, तिथं अन्न पचन होत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो हा ॲनिमिया होतो. त्याच्यानंतर दुसरं कारण खूप महत्वाचं आहे, काही विशिष्ट घटकांची कमतरता. हा पॉइंट खूप महत्वाचा आहे की त्यांच्या शरीरामध्ये iron, vitamin B12, folic acid या घटकांच्या कमतरतेमुळं महिलांमध्ये सगळ्यात जास्त काय होतो, हा ॲनिमिया होत असतो. मित्रांनो, हा ॲनिमिया तुम्ही नीट लक्षात घ्या, तुमच्या परिवारामध्ये जर कोणाला होत असेल तर त्यांच्या शरीरात लोह, व्हिटॅमिन B12 आणि फॉलिक ऍसिड ह्या घटकांची कमी झाल्यामुळे त्यांना हा ॲनिमिया झालेला आहे. त्याच्यानंतर रक्तातील तांबड्या पेशी बनण्याच्या प्रक्रिया, म्हणजे ह्या ज्या लाल रक्तपेशी आहेत मित्रांनो, याला तांबड्या रक्तपेशी म्हटलं जातं किंवा आजकाल मेडिकलच्या भाषेमध्ये RBC असं म्हटलं जातं, म्हणजे रेड ब्लड सेल म्हटलं जातं. मित्रांनो, ही जी रेड ब्लड सेल आहे या बनण्यामध्ये जर काही दोष बनत असेल, म्हणजे ह्याची जसं की साईज असेल, ह्याची जसं की जाडी असेल, ह्याची जसं की रुंदी असेल मित्रांनो, जर ही बनण्याच्या प्रक्रियेमध्ये जर बिघाड झाला तर मग ही साईज कधी मोठी बनते, कधी लहान बनते, कधी याची जाडी वाढलेली असते, कधी कमी झालेली असते. तर याला सुद्धा मित्रांनो रक्तातील तांबड्या पेशी म्हणजे RBC बनण्याच्या प्रक्रियेतील दोष हे सुद्धा ॲनिमिया बनण्याचं कारण आहे. याला फक्त औषध उपचारच करावा लागतो किंवा काही विकारात म्हणजे काही काय होतं मित्रांनो, काही जसं की रक्तामध्ये तुम्हाला सांगायचं झाल्यावर RA फॅक्टरचा ज्यांना दोष असतो किंवा हृदयविकाराचा दोष असतो, डायबिटीसचा असतो किंवा थायरॉइडचा ज्यांना दोष असतो, तर अशा विकारामध्ये तांबड्या पेशींचा विनाश सर्वात जास्त व्हायला चालू होतो मित्रांनो. त्याच्यानंतर डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, मलेरिया असेल, याच्यामध्ये काय होत असतं मित्रांनो की रक्ताच्या तांबड्या पेशी म्हणजे लाल रक्तपेशी ज्या आहेत त्या बनतच नाहीत किंवा त्याचा विनाश जास्त व्हायला चालू होतो मित्रांनो. त्याच्यामुळं त्यांना रक्ताची टक्केवारी सुद्धा कमी झाल्याचं आता निदर्शनास आलेलं आहे. मित्रांनो, गेल्या 4 वर्षामध्ये मी काम करत असताना एवढंच जाणवलं की 4 वर्षात जसं की महिलांच्या रिपोर्ट बघितल्यानंतर की त्या महिलांमध्ये रक्ताचं प्रमाण हे सगळ्यात जास्त कमी आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये RBC असेल, WBC चं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यानंतर हिमोग्लोबिनचं प्रमाण मित्रांनो जसं की खूप कमी आहे, त्याच्यानंतर मित्रांनो प्लेटलेटचं प्रमाण सुद्धा खूप कमी आहे. अशा कितीतरी महिला बघितलेल्या आहेत किंवा कितीतरी आजारी पेशंटचे रिपोर्ट्स मी बघितलेले आहेत, तर त्यामध्ये जाणवलं की रक्तातील तांबड्या पेशींचा विनाश सर्वात जास्त झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोलायटिस, मुळव्याध किंवा पोटामध्ये गॅस, त्याच्यानंतर पोटामध्ये गॅस झाला असेल, मुळव्याध झाला असेल किंवा पोटामध्ये आतड्या खराब झाल्या असतील तरी मित्रांनो काय झालेलं आहे, त्या ठिकाणी पचन संस्थेचा आजार झालेला आहे, त्यामुळे रक्ताची कमतरता जाणवलेली आहे.
त्याच्यानंतर पहा सहावा आहे लिव्हर. लिव्हरच्या आजारामध्ये सुद्धा मित्रांनो काय झालेले आहे, रक्ताची खूपच कमतरता झालेली आहे. जसं की लिव्हरचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. लिव्हरच्या आजारामध्ये पहिला आहे ताप. ज्यांच्या शरीरामध्ये ताप जास्त असतो मित्रांनो त्यांच्या शरीरामध्ये पहिली गोष्ट रक्ताचं प्रमाण खूप कमी असतं. त्याच्यानंतर ज्यांना पित्ताचा प्रॉब्लेम जास्त आहे त्यांना सुद्धा रक्ताचा प्रॉब्लेम खूप कमी आहे. पित्त हे डायरेक्ट लिव्हरशी संदर्भामध्ये आहे. त्याच्यानंतर ज्यांना डायबिटीस झालेला आहे तर त्यांना डायबिटीस मध्ये इन्सुलिन सिक्रेशन व्यवस्थित न झाल्यामुळं लिव्हरची कार्यक्षमता पूर्णपणे बिघडलेली आहे. त्याच्यानंतर गँग्रीन सारख्या आजारामध्ये असेल तेही खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मी RA factor मध्ये जी काही लोक बघितले त्याच्यामध्ये मित्रांनो त्यांचा लिव्हर आणि किडनी बिघडलेली कितीतरी लोक मी बघितले, त्यामुळं सुद्धा काय झालेलं आहे मित्रांनो, रक्तात हा जो सहावा पॉइंट आहे लिव्हर म्हणजे यकृताची कार्यक्षमता ही कमी झाली, त्याच्यामुळे मित्रांनो त्यांना ॲनिमिया झालेला आहे. कितीतरी पेशंट मध्ये ही समस्या आहे मित्रांनो. त्यासाठी तर डॉक्टर लोक CBC करायला लावतात, म्हणजे टोटल ब्लड काउंट करायला लावत असतात मित्रांनो. त्याच्यानंतर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून अजून कुठल्या गोष्टी आहेत की ज्या की ह्या ॲनिमिया व्हायला कारणीभूत आहेत, तर मित्रांनो त्या खूप महत्वाच्या आहेत की अति प्रमाणामध्ये श्रम केल्यानं आजकाल बघा जी लोक सायकलिंग करतात किंवा जास्त प्रवास करतात किंवा जास्त वजन उचलण्याची कामं करतात, म्हणजे अति प्रमाणामध्ये श्रम किंवा जिम मध्ये जाणारे लोक असतील तर त्यांचंही सुद्धा मित्रांनो आयुर्वेदिक दृष्टिकोन आहे की अतिश्रमामध्ये ते मोडत असतात. त्याच्यानंतर तीक्ष्ण आणि मसालेदार पदार्थाचे सेवन. मित्रांनो मार्केटमध्ये फक्त आता तुम्ही जर बघत असाल की तेल जास्त, तिखट जास्त, मसाला जास्त, म्हणजे त्याची क्वालिटी कसली ढासळलेली असेल. आज मित्रांनो तेल जे आहे हे केमिकल शिवाय बनतच नाही, घाण्याचं तेल कोण जास्त खात नाहीये. त्याच्यानंतर मसाले जे आहेत ते अतिशय डुप्लिकेट मसाले आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला मसाला दिला जातोय की नाही की एखाद्या झाडाचा भुसा दिला जातोय हे लक्षातच येत नाही. त्याच्यानंतर त्या मसाल्यांमध्ये भेसळ पण असते किंवा ह्या गोष्टीचं जे प्रमाण आहे ते वारंवार जर तुमच्या खाण्यामध्ये येत असेल, सारखंच तुमच्या घरामध्ये तुम्ही बाहेर जेवायला जाताय, हॉटेलमध्ये प्रवासामध्ये जात असाल, कोणाच्या लग्नामध्ये, लग्न समारंभामध्ये जात असाल तरीही मित्रांनो तिथं होतं. अतिव्यायाम, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, अति प्रमाणात मद्यपान मित्रांनो, दारू पिणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा हे अति प्रमाणात दारू पिणाऱ्या लोकांमध्ये, तसेच चिंता, काळजी व अतिराग करणारे, बघा जी लोक चिंता करत असतात, काळजी करत असतात त्यांना सुद्धा ॲनिमिया झालेला आहे. कितीतरी महिला बघा आज डिप्रेशन मध्ये गेलेल्या आहेत, कितीतरी आजारी पेशंट आज डिप्रेशन मध्ये मी बघतो, तर त्यामुळे सुद्धा चिंता आणि काळजी ही त्यांच्यामध्ये सर्वात जास्त असते, त्यामुळे सुद्धा त्यांना पांडुरोग झालेला आहे. त्याच्यानंतर अति राग येणं, ही मानसिक विकार आहे. पहा, एखाद्या व्यक्तीला जर छोट्या छोट्या कारणास्तव अति राग येत असेल तर धरून चला त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी आहे, लक्षात घ्या. तर ही जी 7 कारणं आहेत या 7 कारणास्तव ॲनिमिया होत असतो. तर ही मुख्य 7 कारणं आहेत. त्याच्यानंतर जेनेटिकली मित्रांनो, काही लोकांमध्ये जेनेटिकली सुद्धा ॲनिमिया जाणवत आहे, जसं की डायबिटीस रोग, हृदयविकार रोग, त्याच्यानंतर मित्रांनो स्किनच्या विकाराचे रोग असतील, त्याच्यानंतर संधिवात, RA फॅक्टरचा रोग असेल, तर हे जेनेटिकली होत असतं. पहा मित्रांनो, हे एक खूप महत्वाचं कारण आहे. पण ह्या सगळ्यामध्ये मेन कारण काय आहे मित्रांनो, तर चुकीचा आहार पद्धत म्हणजे कुपोषण, म्हणजे चांगलं पोषण न भेटल्याने हा आजार झालेला आहे. मग मित्रांनो, ॲनिमियाचे उपचार करत असताना तुम्हाला डायरेक्ट उपचार कुठले करावे लागते? जर एखाद्या महिलेला झाला किंवा कुठल्या तरी पुरुषाला झालेला, शक्यतो महिला याच्यामध्ये 80 ते 90% महिला या बळी आहेत. तर मित्रांनो, तर त्याच्यामध्ये कशामुळे कमी झालेला आहे हे तुम्हाला आधी बघावं लागेल. जसं की लिव्हरची कार्यक्षमता बिघडली, फुफ्फुसाची बिघडली, पित्ताची बिघडलेली आहे, पचनाची बिघडलेली आहे, किडनीची बिघडलेली आहे, किंवा या मसलची बिघडलेली आहे, किंवा आतमध्ये हाडांची बिघडलेली आहे. ही कार्यक्षमता नक्की कुठल्या अवयवाची कमी झालेली आहे हे नक्की तुम्ही काय केलं पाहिजे, तपासलं पाहिजे. त्या पद्धतीनं काय होतं मित्रांनो, हे कारण शोधून दूर करणं खूपच महत्वाचं आहे, अन्यथा ती व्यक्ती सतत आजारी राहते. त्याच्यानंतर मित्रांनो, अशा वेळेस रक्त औषध द्यावे लागतात. ते रक्त औषध देऊन सुद्धा मित्रांनो त्यांचा रक्तवाढ आपण काही काळासाठी करू शकतो. किंवा जर तसं नसेल तर त्वरित उपचारासाठी ज्या व्यक्तींना डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरियामध्ये अचानक ते RBC कमी व्हायला चालू होतात मित्रांनो, तर त्यावेळी मात्र आपल्या शिरेवाटे म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये रक्त भरणं खूप गरजेचं असतं अशा वेळेस. ओके, जर समजा भरून आलेलं रक्त जर सतत वारंवार कमी होत असेल मित्रांनो, पांडुरोग असेल, स्प्लीनचा आजार असेल, ह्याच्यामध्ये स्प्लीनचा आजार खूप लोकांना आहे, ज्याच्यामध्ये आयर्न डिफिशियन्सी सर्वात जास्त होत असते मित्रांनो, लोहाची डिफिशियन्सी सर्वात जास्त होत असते. तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही मी काय केलं पाहिजे, नक्कीच अशा वेळेस काही घरगुती उपचार करून बघितले पाहिजे. जसं की घरगुती उपचारामध्ये पहा मित्रांनो, एकदा ॲनिमिया असलेल्या माणसांनी काय काय गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, जसं की गव्हाची पोळी खाल्ली पाहिजे. पोळी तर सणामध्ये केली जाते, पण त्यांनी दररोज जरी करून खाल्ली तर काय अडचण नाही, कारण की त्यांना ॲनिमियाचा त्रास आहे. त्याच्यानंतर तूप लावलेली भाकरी असेल, चपाती असेल खाल्ली पाहिजे. परत दुधी भोपळा असेल तो खाल्ला पाहिजे, पडवळ खाल्ली पाहिजे, कोबी फायबरसाठी सर्वात जास्त कोबी खाल्ला पाहिजे, तोंडली, चाकवत, पालक, वांगी, चवळी, मटर, तांदळी, माठ, शेपू यांच्या भाज्या करून सर्वात जास्त खाल्लं पाहिजे. मित्रांनो, आयर्न, फॉलिक ऍसिड आणि व्हिटॅमिन B12 हे सगळ्यात जास्त भाज्यांमुळे मिळतं, तर या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. त्याच्यानंतर जसं की डाळीमध्ये काय खाल्लं पाहिजे, तर मूग, मसूर, तूर, चवळी या मोड आणून काही डाळी पण मित्रांनो खाल्लं पाहिजे.
आणि ते या व्यक्तीनं कायम करायचंय, ना की एक दिवसाकरता करायचंय. जरा थोडस कंटिन्यू करणं खूप गरजेचं असतं. ओके, त्याच्यानंतर तांबड्या साळीचा जो भात असेल तो एक केला पाहिजे. असा आहार खाण्यामध्ये सतत ठेवावा लागेल. लक्षात घ्या, सतत म्हणलंय, एक दिवस केला, एक महिना केलं, 2 महिना केलं असं चालणार नाही, तो एक तुम्हाला कंटिन्यू करावं लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्या जोडीला जर दूध, तूप, लोणी, ताक याचा नियमित वापर तुम्हाला सर्वात जास्त करायचा आहे. दुपारच्या वेळी जेवणामध्ये फळांचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये मुख्य करून बिना म्हणजे सेंद्रिय असणारे द्राक्ष मिळेल तर बघा, अंजीर असेल, मोसंबी असेल, चिक्कू, डाळिंब, केळी, सफरचंद, आंबा यापैकी एक तरी फळ नियमित खावं, किंवा पपई सारखं फळ असेल, पेरू सारखं फळ असेल, आवळ्यासारखं फळ असेल, हेही खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर कंदमुळापैकी काय खाल्लं पाहिजे? लसूण, कांदा, मुळा, बीट. लक्षात घ्या, आलं तर खाणं गरजेचंच आहे, लसूण खाणं गरजेचं आहे, कांदा, मुळा आणि बीट. बीट हे सगळ्यात प्रभावी उपचार आहे मित्रांनो. तर हे कंदमुळापैकी आलं, लसूण आणि बीट हे सगळ्यात जास्तीत जास्त खाल्लं पाहिजे, कारण कांद्याचा मुळ्याचा वास येत असल्यामुळं महिला तर खातच नाही. त्याच्यानंतर मोरावळा असेल, खजूर असेल, नारळाच्या वड्या असतील. मित्रांनो नारळाचं वड्याच नाही तर नारळाचं दूध जरी करून दररोज पिला तरी मित्रांनो चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर गव्हाचा गोड शिरा खूप मस्त आहे मित्रांनो. गव्हाचा गोड शिरा प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज केलेला असला पाहिजे, मस्तपैकी तूप आणि गूळ टाकून. ओके, तर त्याच्यानंतर शिंगाड्याची खीर असेल, पोहळ्याच्या वड्या असतील, पोहळा जो मिळतो मित्रांनो तर त्याच्या सुद्धा तुम्ही वड्या करू शकता. ते नुसतं घरात बांधायच्या कामी येत नाही तर मित्रांनो ते खाण्याच्याही कामी येतं. त्याचे व्हिडिओ युट्यूबला बरेचसे आहेत, बघून जाऊ शकता. ओके, जर हे नाश्त्यासाठी घेणं खूप गरजेचं आहे, अधून मधून खाल्लंच पाहिजे. त्याच्यानंतर जास्त जर तहान लागत असेल, एखाद्या व्यक्तीला काय होतं मित्रांनो, रक्त जर कमी असेल तर तहान ही सर्वात जास्त लागते. अशा वेळेस जेवणामध्ये जास्त जेवायचं नाही, पण जेवण झाल्यावर तासाभराने मात्र मित्रांनो त्यांनी उसाचा रस पिणं फायदेशीर आहे, आवळ्याचा सरबत खाणं फायदेशीर आहे, लिंबाचा सरबत तर पिणं कंपल्सरी आहे, कोकम सरबत किंवा काळ्या मनुक्याचं पाणी पिणं खूपच महत्वाचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं नक्कीच ॲनिमियासाठी उपयोगी आहार मी तुम्हाला सांगितला, नक्कीच तुम्हाला समजलेला असेलच. ओके, त्याच्यानंतर पहा मित्रांनो, आयुर्वेदामध्ये काही घटक सांगितलेले आहेत. तर आयुर्वेदामध्ये कुठल्या अशा वनस्पती आहेत ज्या की उपयोगी येतात डायरेक्ट आयुर्वेदिक उपचारासाठी. मित्रांनो हे करत असताना पण काही रुग्णामध्ये सामान्यपणे रक्तवाढीसाठी रासायनिक जी औषधं दिलेली आहेत, रासायनिक जी औषधं बाहेरच्या हॉस्पिटलमधून दिलेली आहेत तर ते मानवत नाही, किंवा अशा रुग्णात औषधं देऊन सुद्धा रक्तवाढ होत नाही मित्रांनो, म्हणजे केमिकलचे औषधं देऊन पण होत नाही. आणि मित्रांनो ती औषधं सुद्धा मानवत नाहीत. अशा वेळेस आयुर्वेदातील उपचार करत असताना वात, पित्त आणि कफ हे जर ठरवलं त्या बॉडीनुसार जर काही वनस्पतीचा वापर केला, जसं की आवळा असेल, डाळिंब असेल, त्रिकटू असेल, त्रिफळ असेल, द्राक्ष असेल, हरित्य असेल, कोरफड, अश्वगंधा, शतावरी, गुळवेल, रोहिडा, शरपुंखा इत्यादी वनस्पती. पहा मित्रांनो, आयुर्वेद हा खूप मोठा विषय आहे, कारण की निसर्ग म्हणजे मित्रांनो आयुर्वेद आहे. निसर्गातील प्रत्येक गोष्ट म्हणजे मित्रांनो आयुर्वेदातील वापरली जाणारी गोष्ट आहे, लक्षात घ्या. पण त्याचा वापर न करता रासायनिक औषधांवर भर देणारे लोक मित्रांनो बरेचसे आहेत. तर अशा वेळेस हे करणं खूप गरजेचं आहे. हे तुम्ही रेग्युलरली वनस्पतीमध्ये देऊ शकता, अन्यथा डायरेक्ट व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आणि खनिजासाठी मित्रांनो तुम्ही जसं की लोह भस्म मिळतं, ताम्र भस्म मिळतं, सुवर्ण भस्म मिळत असतं, खूप महाग आहे बरं का. त्याच्यानंतर अभ्रक, मंडूर, सुवर्णमाक्षी, शिलाजीत, शिलाजीत पण रक्तवाढीसाठी खूप महत्वाचं फायदेशीर आहे मित्रांनो, वजन पण कमी करतं. तर इत्यादी खनिज या एकत्रीकरणातून तयार झालेल्या वेगवेगळ्या औषधींचा वापर केला जातो. तसंच मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफ कडे सुद्धा काही अशी मेडिसिन आहे की जी की तुम्हाला आयुर्वेदिक उपचार करत असताना त्या ठिकाणी लागू पडतील मित्रांनो. त्याच्यानंतर मसाज करणं खूप गरजेचं आहे. त्या महिलेनं दररोज मसाज केलाच पाहिजे, तर रक्त प्रमाणाचं वाढतच राहत आहे. याचा जर तुम्ही काय केला, वापर केला तर पहा आयुर्वेदिक औषधाचा वापर केल्यानंतर वजन म्हणजे चांगली ताकद येत असते, वजन वाढत असते, कार्यक्षमता वाढत असते, भूक वाढत असते, उत्साह देखील वाढत असतो आणि आरोग्य संपन्न शरीर बनत असतं आयुर्वेदिक उपचाराच्या माध्यमातून. पण मित्रांनो आपण जी टॅगलाईन दिली समर्थ सक्सेस लाईफच्या साह्याने अॅनिमिया मुक्त जग करूया. मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफच्या साह्याने म्हणजे काय, तर समर्थ सक्सेस लाईफ ही अग्रगण्य देशातील नंबर 1 बायनरी मध्ये चालणारी मित्रांनो आयुर्वेदात सगळ्यात जास्त चालणारी पहिली कंपनी ठरलेली आहे. आणि त्याचा प्रत्येक प्रोडक्ट मित्रांनो एंड युजर म्हणजे प्रत्येक व्यक्तीला मित्रांनो काय दिलेला उपयोगी आलेला आहे. कुणाला 4 दिवसात, कुणाला 8 दिवसात, कुणाला 15 दिवसात, कुणाला महिन्यात, कुणाला 2 महिन्यात 100% रिझल्ट दिलेले प्रोडक्ट आहे. तर त्यापैकी काही प्रोडक्ट आहेत जसे की ऑर्थो किट तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर सेवन वंडरचा वापर प्रत्येक महिलेने, ज्या महिलेला एनिमिया झालेला आहे त्यांनी प्रत्येक महिलेनं मित्रांनो सेवन वंडरचा नक्कीच वापर केला पाहिजे, ज्याच्यामध्ये याही पेक्षा जास्त घटक यूज केलेले आहेत. तर सांगितलेले आहेत त्यापेक्षा पण जास्त घटक यूज केलेले आहेत.
तर ॲनिमियामध्ये 7 वंडरचा वापर, लेडी केअर म्हणून समर्थ सक्सेस एक नवीन प्रोडक्ट आलाय त्याचाही वापर केला पाहिजे, किंवा अल्कोविट नावाची अल्कलाईन नावाची एक कॅप्सूल आलेली आहे त्याचाही वापर सर्वात जास्त केला पाहिजे. तसंच लिव्हरचा त्रास असल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी त्यांना A1 डायबाकेअरचा वापर केला पाहिजे. जर बीपीचा त्रास असेल तर वेनहर्टचा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर पचनाचा विकार असेल जसं की कोलायटिस सारखा जर त्रास असेल तर मित्रांनो पाईल केअर किटचा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर तांबड्या रक्त पेशी बनण्याचा जर दोष असेल तर त्यामध्ये वेदारी किटचा वापर केला पाहिजे. जर वजन जास्त असेल तर फिट टू फिटचा वापर केला पाहिजे. म्हणजे काय मित्रांनो, या ॲनिमिया मुक्त भारतसाठी तुम्ही मी एकत्र येऊयात आणि आपण नक्कीच मित्रांनो काय करूयात, काम करूयात. तर धन्यवाद मित्रांनो. शेवटी मी समर्थ सक्सेस लाईफच्या प्रोडक्टची मित्रांनो तुम्हाला फोटो टाकेल. तर जशा पद्धतीने आजार आहे त्या पद्धतीने तुम्ही ते किट नक्कीच मागवून घ्या व ही ॲनिमिया मुक्त भारत करण्यामध्ये जसं सरकार करतंय तसंही मित्रांनो आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आणि मित्रांनो अगदी जगामधल्या प्रत्येक व्यक्तीची गरज असणारे प्रोडक्ट आपल्याकडे आहे, तर ते नक्कीच वापरायला काय करूयात, चालू करूयात. तर आजचा जो विषय आहे तो जर नक्कीच तुम्हाला समजला असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ रिपीट रिपीट ऐकायचा मित्रांनो प्रयत्न करा. त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुमच्या परिजनांपर्यंत शेअर करा. हृदयविकारामध्ये मित्रांनो हार्ट अटॅकचं प्रमाण आज वाढलेलं आहे. सायलेंट अटॅकचं रक्तच न पोचल्यामुळे मित्रांनो हार्ट अटॅकचं म्हणजे सायलेंट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याच्यानंतर गॅस्ट्रिक अटॅक, पोटामुळे गॅस्ट्रिक अटॅकचं मित्रांनो प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर रक्त कमी झाल्यामुळं गँग्रीन सारखे आजार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. रक्त कमी झाल्यामुळं मित्रांनो RF फॅक्टरचा त्रास म्हणजे हाडाचा विकार खूप वाढलेला आहे. तर त्या सर्वांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच आजचा जो विषय आहे व्हिडिओ पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मी तुम्हाला अशा पद्धतीचे माहिती असणारे व्हिडिओ तुम्हाला काय करत जाईल, देत जाईल. तर धन्यवाद. आजचा हा विषय नक्कीच तुम्ही समजून घेतला असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.